नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती जालना जात आहे काळी आवक आलेली नऊ क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे पांढरा आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे एकावन्न रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती तुळजापूर जात आहे पांढरा आवक आलेली दहा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरा आवक आलेली तीनशे पंधरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा आवक आलेली एक हजार सातशे छप्पन क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली चारशे वीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे लोकल आवक आलेली एकशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पंचवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल आवक आलेली चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे अडतीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.